इथं हा
तर मित्रांनो, आपण आता पुसेगाव या ठिकाणी आहे, सुवर्णनगरी पुसेगाव अ, सेवागिरी महाराज या ठिकाणी आहे. तुम्ही पाहत आहात सर्व आता भाविक लोक दर्शन घेत आहे आणि आता एकोणतीस तारखेला रथोत्सव निघणार आहे आणि आपल्यासमोर विद्यमान अ, मठाधिपती परमपूज्य श्रीमंत सद्गुरूजी महाराज आपल्यासमोर बसले आहे. आपण त्यांना विचारूया की आज अ, या पाव पावनभूमीमध्ये आज तुमचं कसं नियोजन राहणार आहे रथोत्सवाचं. नमस्कार महाराज. नमस्कार.
रामकृष्ण हरी नमो नारायण.
आता सध्या आता एकोणतीस तारखेला आपला जो रथोत्सव निघणार आहे तर त्याचे कसं राहणार आहे, म्हणजे कार्यक्रमाचे कसे कसे राहणार आहे?
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त अकरा दिवस या ठिकाणी यात्रा भरली जात असते.
हम्म.
या ठिकाणी पहिला दिवस आता आपण पाहिलेला आहे क्रिकेट सामने आणि व्हॉलीबॉल डे नाईट सामने होते. अंतरा म्हणजे भारत संपूर्ण शूटिंग.
आज बैलगाड्या शर्यती आहे, आज चालू आहे.
आज बैलगाडी शर्यती आहे, त्या सकाळी साडेसातला बरोबर बैलगाडीचा पहिला फेरा चालू केलेला आहे.
हो, चालू झाले.
पहिल्या फेऱ्याला अकरा बैलगाड्या आपण पळवल्या त्या, त्यानंतर पुन्हा प्रत्येक फेऱ्याला बारा गाड्या पळणार आहेत त्या.
बारा गाड्या, बरोबर आहे.
अशा जो आता एक सात सात एक फेरा आता पूर्ण होत आलेले आहेत.
हो.
त्यानंतर पुन्हा त्यानंतर आता पुन्हा या ठिकाणी बैलगाडी शर्यत झाल्यानंतर आज उद्याच्याला कुस्त्याचं मैदान होणार आहे.
हो,
आणि त्यानंतर परवा दिवशी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीनिमित्त ज्या दिवशी महाराजांनी संजीवन समाधी घेतली त्या दिवशी या ठिकाणी महाराजांची प्रतिमा रथातून सकाळी साडेनऊ वाजता पूजन करून या ठिकाणी पुन्हा मग गावातून प्रतिमा मिरवणुकीकरता नेत असतो.
फिरवली जाते.
हा रथोत्सवाचा परवा दिवसाचा महत्वाचा दिवस. आणि त्यानंतर पुन्हा अमावस्या, त्यानंतर पुन्हा मग जनावरांची जंगी यात्रा पुसेगाव म्हणून याप्रमाणे प्रसिद्ध आहे. खिलार जनावरांची या ठिकाणी यात्रा भरलेली आहे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये. त्यानंतर पुन्हा खिलार जनावरांची आपल्याला जातीय जनावरांची नोंद होते, या ठिकाणी त्यांना बक्षीस दिले जात असतात. श्वान शर्यती आहे त्या पुन्हा युवा महोत्सवासाठी त्या ठिकाणी युवा महोत्सव आपण कार्यक्रम केला आयोजित केलेला आहे. कृषी प्रदर्शन फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. असे अनेक प्रकारचे या विभागामधील ग्रामीण भागातली सर्वात मोठी यात्रा आणि सर्वात जास्त चालणारी यात्रा कंप्लीट पंधरा दिवस यात्रा ही चालू असते. अशी असणारी ही यात्रा सेवागिरी रथोत्सवानिमित्त या ठिकाणी आपण ग्रामीण भागामध्ये गेल्या सत्याहत्तर वर्षापासून महाराजांच्या या ठिकाणी यात्रा भरवत आहोत. या त्या यात्रेनिमित्त या ठिकाणी रथादिवशी कमीत कमी आठ ते दहा लाख लोक येत असतात. त्यानंतर अमावस्येला सात आठ लाख लोक येत असतात आणि त्यानंतर पुन्हा येणारा पुढचा रविवार किंवा गुरुवार असेल त्यावेळेला कमीत कमी आठ दहा लाख लोक येत असतात. असे रोज कमीत कमी तीन चार तीन चार लाख लोक असे येत असतात आणि त्यानंतर तीस ते पस्तीस लाख लोक या ठिकाणी या दहा दिवसाच्या यात्रेमध्ये जे परेडमध्ये येऊन दर्शन घेऊन या यात्रेचा आनंद लुटत असतात. जे काही यात्रा ग्रामीण भागात असल्यामुळे शेतकरी वर्ग कृषी प्रदर्शन आपण चांगल्या प्रमाणात आयोजन केलं असतं, ते कृषी प्रदर्शनचा आनंद घेत असतात. ज्या ज्या प्रपंचामध्ये आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी लोक करत असतात. श्वान शर्यती चांगल्या प्रमाणात होत असतात. खेळणी पाळणी वगैरे या ठिकाणी आहे. आनंद लुटण्याकरता जिलेबी मेवा मिठाई दुकान आहेत, हॉटेल्स आहेत. अशा सर्व प्रकारनं ही यात्रा भरलेली असते. हौशी नवशी गौशी आपण म्हणतो ना, याप्रमाणे हे संपूर्ण येतात लोक, दर्शन घेतात, महाराजांचा आशीर्वाद घेतात आणि दिवसभर यात्रामध्ये यात्रेमध्ये आनंद लुटत असतात. अशी यात्रा असते. रथोत्सवाला या ठिकाणी कमीत कमी एक दीड लाख दीड कोटी रुपये एका दिवसामध्ये रथाला बांधले जात असतात. जी वर्षभर काही भाविक लोक या ठिकाणी येत असतात, समाधीवरती नतमस्तक होऊन आपल्या मनातल्या मनोकामना बोलत असतात. कारण सेवागिरी महाराज नवसाला पावणारे प्रसिद्ध आहेत या ठिकाणी. त्यामुळं वर्षभर या ठिकाणी आल्यानंतर आपण जे काही नवस बोललेला असतो ते नवसाचे सगळे पैसे असतात रथाला.
बरोबर आहे.
आणि येणाऱ्या पैशातून या ठिकाणी आमचे विद्यमान ट्रस्ट मंडळ जे आहे ते हा ग्रामीण भाग असल्यामुळं, दुष्काळी पट्टा असल्यामुळं आपला खटाव माण तालुका जवळजवळ दोन अडीच कोटी रुपयाचे आपण पाणी अडवान पाणी जिरवा या योजनेअंतर्गत नदी रुंदीकरण खोलीकरण आंतरराष्ट्रीय जलतज्ञ असणारे आपले डॉक्टर राजेंद्र सिंह राणा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळजवळ पाच सहा कोटीचं आपण काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे वनराई जे आता वृक्षतोड फार मोठ्या रस्त्याच्याकडे झालेली आहे, त्या वृक्षतोडीकरता आम्ही पंचवीस हजार झाडं या ठिकाणी लावली ती आणि त्याचं संगोपन करण्यासाठी स्वतंत्र आम्ही पाणी यंत्रणा करतो. म्हणजे पुसेगावच्या चारी बाजूला आपण ती झाडं लावली ती, त्याला टी गार्ड आणि त्यानंतर पाणी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. अशा प्रमाणे या पुसेगावच्या संपूर्ण चारी बाजूनं येणाऱ्या भाविकाला तो समाधान मिळालं पाहिजे, वृक्षारोपण त्यातून झाडाची सावली मिळाली पाहिजे, पाणी पोटभरून मिळालं पाहिजे, शीतल पाणी मिळालं पाहिजे. या ठिकाणी अशा प्रकारचं हे येणाऱ्या पैशातून आपण सामाजिक कार्य करत असतो. ज्या वेळेला कुपोषित बालक आपलं ज्यावेळेला होतात, ज्यावेळेला गोरगरिबांच्या त्यावेळेला आपण हा संपूर्ण तालुका दत्तक घेऊन तो मेडिकलचा खर्च केलेला आहे. गोरगरिबासाठी आपण शाळा केलेली आहे, आता या ठिकाणी गुरुकुल काढलेलं आहे. आपण या ठिकाणी येणाऱ्या माध्यमातून पैशातून M P S C U P S C जे खटाव, कोरेगाव, फलटण, सातारा या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, हुशार विद्यार्थी असतात परंतु पैशाअभावी ते पुण्या मुंबईला किंवा दिल्लीला आपण ते क्लास लावू शकत नाही M P S C U P S C. या ठिकाणी आपण M P S C U P S C विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र केलेलं आहे, लायब्ररी चालू केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला आपण कॉम्प्युटर दिलेले आहे, स्वतंत्र अशी प्रत्येकाला योजना केलेली आहे. प्लस देवस्थानचे आठ दहा हायस्कूल आहेत, कॉलेज आहेत, कन्याशाळा आहे, इंग्लिश मिडियम आहे. अशी शैक्षणिक क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र अशा या सगळ्या क्षेत्रामध्ये हे देवस्थान आपलं काम करत असतं. येणाऱ्या पैशातून या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. भाविकांना आपण कमीत कमी पन्नास क्विंटलची या ठिकाणी बुंदीचा प्रसाद तयार केलेला आहे. तो बुंदीचा प्रसाद या रथाच्या निमित्तानं महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर आणि इतर कॅबिनेट मंत्री बरेचसे असतात आणि रथपूजन झालं की त्यांच्या शुभ हस्ते आपण ही पन्नास क्विंटलची बुंदी केलेली आहे, त्या बुंदीचा आपण वाटप करत असतो. म्हणजे येणाऱ्या भाविकाला या ठिकाणी आपण घासभर अन्न आणि घोटभर पाणी आपण देत असतो. म्हणजे प्यासे को पाणी, भुके को अन्न या नियमाप्रमाणे आपण या ठिकाणी महाराजांची शिकवण आहे. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, करने को लीनता, डुबने को अभिमान या शिकवणीनुसार या ठिकाणी संपूर्ण मोफत या ठिकाणी प्रसाद दिला, प्रसादाचं आयोजन केलं असतं. बाराही महिने आपण अन्नदान चालूच आहे, ते बी मोफतच आहे अन्नदान. आणि यात्रेनिमित्तानं आपण जाग्याभावी आपल्या एवढ्या लोकांना आपण पंगत बसू शकत नाही म्हणून आपण ते बुंदीचा प्रसाद आपण फ्रीमध्ये देत असतो. अशाप्रमाणे या ठिकाणी महाराजांची यात्रा या ठिकाणी भव्य दिवशी चालू झालेली आहे. आपण सर्व भाविक वृंदांनी या ठिकाणी महाराजांच्या समाधी, संजीवन समाधीचं दर्शन घ्यावं आणि या यात्रेचा आनंद लुटावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या भाविकांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असं सर्वांना शुभाशीर्वाद देतो.
अं, महाराज, ज्या टाइम आता जो पंचकृषी मधनं जे आता बैलगाडा शर्यत चालू आहे या ठिकाणी असं आम्हाला ऐकायला मिळालं पुसेगाव मधनं बैल पळाला नाही, तर या या पाठीमागे तुम्हाला काय सांगायचं आहे?
हा, पुसेगावमधील बैल
पुसेगावचा बैल आपल्या यात्रेमध्ये नाही आता बैलगाडा शर्यतीमध्ये, तर का असं का?
हा आपल्याला नाही काय आलेलं आहे की पुसेगावमध्ये मस्त जोर मला वाटते पंधरा वीस बैल आहे ती मोठी पळणारी, परंतु ही यात्रा एवढ्या लांबून अमरावती कुठं आहे, सावंतवाडी, राधानगरी, लांजा, बेंगलोर, बेळगाव, औरंगाबाद एवढ्या जवळजवळ आठ नऊशे सात आठशे किलोमीटरवरून लोक येत असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तीन तीन दिवस झाले या ठिकाणी बैल आलेली ती.
नक्कीच.
आपण तीन दिवसामध्ये बाराशे गाडी बुकिंग झालेली आहे आपली, तर अकराशे नव्याण्णव बाराशे जवळ गाडी आपण नोंद केलेली आहे आपण.
हो, अकराशे नऊ गाड्यांची नोंद झालेली आहे. हो,
बाकी जवळजवळ पाचशे गाडी आपण माघारी पाठवलेली लोकांच्या, कारण आपण नोंद करू शकत नाही त्यांची, आपण अगोदर सूचना केलेली होत्या. मग एवढ्या लांबून येणारी यात्रा लोकांचा ग्रह निर्माण व्हायला नको. पुसेगावच्या बैलांनी फायनल नंबर घेतला, त्यांचाच नंबर आला, त्यांचीच मधनं फाटीवरनं पळाली, आमची गाडी शेवटच्या फाटीला लावली.
बरोबर, ही मत वेदना चालू होणार.
असं कुठल्याही प्रकारचं कुणालाही यात्रेला या, कारण हे यात्रा हिंद केसरी म्हणून भारतामध्ये सर्वात मोठं पाहिले तुम्ही, कमीत ते तीन ते चार लाख लोक आज त्या ठिकाणी उभा राहायला जागा नाही.
बरोबर आहे, हो, आहेत आहेत
आणि असं ग्राउंड आपण त्या येणाऱ्या भाविकांची सुद्धा कुठल्या प्रकारची गैरसोय होऊ नये ही संपूर्ण त्या ठिकाणी गॅलरी म्हणा, संपूर्ण आपण त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. येण्याचं कुठल्याही प्रकारचं आपण त्या ठिकाणी कमतरता ठेवलेली नाही. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आपण कुठल्याही ग्राउंडला तुम्हाला म्हणजे जनावरांच्यासाठी असणारी अँब्युलन्स आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
आहे आहे बरोबर.
माणसासाठी जर लागलं कुणाला तर ते अँब्युलन्स आहेच, परंतु जनावरांसाठी कुणाचा बैलाचा पाय लागला, पाय मोडला, समजा काय लागलं तर त्याला सुद्धा स्पेशल आपण पशु पशुसंवर्धनासाठी सुद्धा अँब्युलन्स ठेवलेली आहे. येणाऱ्या बायकांना कुठल्याही प्रकारचा दगा धोका होणार नाही. प्रत्येक गाडीचा नंबर पळत असताना त्याचा नंबर योग्य मार्गाने निवडला, कारण बैलाविषयी बैलावरती प्रेम त्या शेतकऱ्यांनी एवढं केलेलं असतं, प्रेम ध्यानात ठेवायचं की आपल्या पुत्र प्रेमाप्रमाणे आपल्या बैलावरती प्रेम केलं असतं आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गद्दारी होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही पुसेगावचं कुठलाही बैल किंवा बैल पुसेगावच्या नावावरती कुठलीही बैलगाडी पळणार नाही अशा प्रमाणे हा मी निर्णय घेतलेला होता.
जसं की हिंद केसरी बकासूर, आता बकासूर इथं आलं की दर्शन घेऊनच जातो, बरोबर आहे.
हा हा
मग आज तुम्हाला काय वाटतंय बरं, या आज या बैलगाडामध्ये फायनल कोणती गाडी येईल?
नाही नाही बकासूर तर मी स्वतः पाहिलेलं आहे. मला ते चौथ्या पाचव्या फेऱ्यामध्ये बकासूरची बैल पेळायला होता, कारण त्याची शर्यत बघण्याकरता मी स्वतः उभा राहिलो होतो.
बरोबर आहे.
पण शु- शुभारंभ केल्यानंतर बकासूरनं पहिला नंबर घेतलेलाच आहे पहिल्या फेऱ्यामध्ये.
पहिला नंबर घेतलाय. हो हो
दुसरा तुमचा तो ह्याच असताना पे- ते- त्यांनी पहिला नंबर घेतला आहे.
बरोबर आहे.
जे काही नावानेली बैल होती आपली आज गे- म्हणजे या ठिकाणी जे गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी जे फायनल नंबर काढलं होतं ते बैल या ठिकाणी पुन्हा आणखी फेऱ्यामध्ये पहिला पहिला नंबर त्यांनी काढलेलाच आहे.
बरोबर आहे.
म्हणजे कुठल्या प्रकारच्या समोर आणखी स्क्रीन लावलेले आहेत, दोन कॅमेरे आहेत, कॅमेऱ्याचे शूटिंगचे कॅमेरे आहेत, त्यामुळे कुणालाही तिथं अगदी दोष लावता येत नाही.
नक्कीच नक्कीच. मी त्या ठिकाणी गेलो होतो, इतकी व्यवस्था. आज मी बारामतीवरून आलेलो आहे. बारामतीच्या तिकडे आमच्याकडे बैलगाडा शर्यत होतात, पण एवढं जी व्यवस्थापन आहे ना ही पुसेगावमध्ये आल्यानंतरच पाहायला मिळतं.
हा,
म्हणूनच म्हणतात की भारतातलं पहिलं मानाचं स्थान म्हणजे आपलं हिंद केसरी मैदान.
हिंद केसरी.
आणि या ठिकाणी आल्यानंतर जसं की तुम्ही सांगितलं की अँब्युलन्स बैलांसाठीही अँब्युलन्स आहे तर आहेच, आणि जर कुणाला लागण्याची दुखापत नाहीये तिथं व्यवस्थित जे तुमचं ट्रस्ट आहे त्यांनी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे.
हो.
तर धन्यवाद, तुम्ही आज खूप चांगली आम्हाला माहिती सांगितली. जो आमचा यूट्यूब परिवार बघत आहे, जो आमचा आज बारामतीकर बघत आहे, पंचकृषी मंडळ आज तुम्हाला सर्व बघत आहे, सेवागिरी महाराजांबद्दल तुम्ही ज्या संजीवनी समाधीबद्दल सांगितलं किंवा जी यात्रा भरते त्याबद्दल तुम्ही सांगितलं, जी आम्ही आज यात्रा ट्रस्ट कमिटी आहे त्या काय करते या पैशातनं हेही तुम्ही सांगितलं. ज्या काही लोकांना अर्धवट माहिती होती त्यांना पूर्ण माहिती मिळाली. धन्यवाद.